नमस्कार मंडळी, कमल आहेर किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पोह्यांपासून असं छान नाश्ता बनवलेला आहे, मिनी इडली. तर बघा, खूप छान खायला पण तुम्ही शेजवान चटणीबरोबर, टोमॅटो केचप बरोबर तुम्ही खाऊ शकता. खायला पण खूप छान लागते. चला तर मग आजचा आपण व्हिडिओमध्ये बघू कशा पद्धतीने बनवली मी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडलाच तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपल्याला छान असा नाश्त्यासाठी पोह्यांपासून मिनी इडली बनवायची आहे. इथे मी एक छोट्या वाटीने दीड वाटी एवढे पोहे घेतले. आता ते आपण पाण्याने धुवून घेऊ. व्यवस्थित असं धुवून घेतले पोहे. एका बाउलमध्ये टाकून घेते आपण. आपल्याला पाणी वगैरे काही नाही ठेवायचं नाही. थोडे असंच आपण एक दोन मिनटं असंच राहू देऊ, त्याला झाकण ठेवून देऊ. पोहे बघू व्यवस्थित असे छान थोडे मऊ झाले. थोडंसं पाणी होतं ना त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायची अर्धी वाटी एवढी दही, अर्धी वाटी रवा, चवीनुसार आपल्याला टाकायचं याच्यामध्ये मीठ, मिरेपूड छोटा अर्धा चमचा, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली बारीक करून, व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तसं मिक्स करून घेतलं. हे पुन्हा आपल्याला पाच मिनिटांसाठी ठेवायचे, का की त्याच्यामध्ये आपण रवा वापरलेला आहे ना, तर तो रवा थोडासा फुगल त्याच्यामध्ये. बघू आपलं बॅटर कसं झालं इथे, छान असं झालं इथे. छान असा रवा पण आपला फुलला आहे. आता आपण काय करायचं, चाळणी घेऊ, तिला थोडासा तेल लावून घेऊ. थोडंसं हाताला तेल लावलं.
छोटं थोडं थोडं असं एक एक चम्मच पीठ घेऊ, असं आपण इडलीचा आकार देऊ. चाळणमध्ये चौबाजूने ठेवून घेऊ आपण असं. आपल्या सर्व इथं मिनी इडली तयार झाले आहे. मी एका पातेल्यामध्ये पाणी पण उकळायला ठेवलं. आता आपण स्टीम करायला ठेवू चाळण त्याच्यावरती. पाणी पण छान उकळलंय आपलं. त्याच्यावरती आपल्याला आता हे पाच मिनिटासाठी ठेवायचे. असं झाकून ठेवू. पाच मिनिटानंतर तुम्हाला दाखवते परत मी. इडली झाले इथे तयार, काढून घेऊ आपण ते. आता इडली आपल्या तयार झाले आहे. आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहे. त्याच्यासाठी मी साहित्य सांगते तुम्हाला. तेल घेतलं थोडं, चवीनुसार मीठ, मोहरी, जिरे, काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडा हिंग, कोथिंबीर, तीन हिरवी मिरची घेतली अशी उभी कापून घेतली आणि थोडासा कढीपत्ता. आता आपण कढई गॅसवर ठेवली आहे. पण आधी तेल टाकून घेऊ थोडंसं असं. त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडायला लागले, एका बाजूला जिरं टाकून घेऊ. मध्ये हिरवी मिरची टाकून घेतली, कढीपत्ता टाकला, हिंग टाकून घेतला, थोडीशी अशी कोथिंबीर टाकून घेतली. आपण इडलीमध्ये मीठ टाकलेलंच आहे. आता इथे थोडंसं मीठ टाकून घेतले. आता आपले मिनी इडली ह्या टाकून घेऊ त्याच्यामध्ये. त्याच्यावरती आपल्याला काश्मीरी मिरची पावडर टाकून घेऊ. व्यवस्थित असं फ्राय करून घेऊ. सर्व असं मी फ्राय करून घेतली बघा. आपली इथं मिनी इडली तयार झाली. आजची रेसिपी पूर्ण झाली. तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा.